तुम्हाला आवडते का मंडळी ही भाजी? ही भाजी कशाची आहे? ही भाजी आहे करडीची, करड्याची. माझ्या माहेरी ह्या भाजीला करडीची भाजी बोलल्या जाते. तर ही भाजी मी साफ करून स्वच्छ धुवून घेतली, बारीक चिरूनही ठेवली. गरम पाणी ठेवलं, त्यामध्ये तुरीची डाळ घातली आणि ही चिरलेली भाजी घातली. ही भाजी उकडून घ्यायची असते. ही भाजी शिजली का नाही कशी समजायची, तर चला लगेच सांगते तुम्हाला. आता हलवून अशी उकळून घ्यायची. ही भाजीतली डाळ ना मधोमध तुटली की भाजी शिजली आणि एखादी काडी दाबून बघायची, ती मॅश झाली की समजायची आपली भाजी शिजून तयार आहे. एका गाळण्यावरती ना आपण ही भाजी गाळून घ्यायची आणि पिळून घ्यायची आणि इकडं फोडणी करायची. जिरे घालायचे, जरा जास्त लसूण घालायचा, कांदा घालायचा, टोमॅटो घालायचा, हलवून घ्यायचं. त्यामध्ये मीठ, लाल तिखट, हिंग घालून ती पिळून घेतलेली भाजी घालायची. जास्त भाजी दाबून दाबून पिळायची नाही, थोडंसं अगदी थोडं पाणी ठेवायचे, नाही तर लई कोरडी भाजी ना मला आवडत नाही म्हणून मी ठेवते. तुम्हाला आवडत असेल तर दाबून पिळा भाजी. शेंगदाण्याचं कूट घालायचं, हे कूट ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नाही घातले तरीही चालतं. हे बघा आता झाकून ठेवायची, झाली आपली भाजी करून तयार. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा. बाय.